शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज दिनांक 27/4/2024ला आपण Green मलेशियन जो शाळेसाठी नारळ असणार आहे प्लस खोबरं, आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या नारळाची साईज सर्वात मोठी असणार आणि हे जे रोप आहे हे आपल्याला 375 रुपयांना रोप घरपोच येणार महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी बंधूंचे सरचे स्वागत. त्याचबरोबर तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता नारळ जर म्हटलं तर नारळ हा शार्पर खारपट जमिनीत, दलदलयुक्त जमीन, कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक म्हणजे नारळ. आता नारळामध्ये ज्या जाती असतात, आजचा व्हिडिओ जरी मोठा असला तर शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, उत्पादन हे सर्व, आणि आपले व्हिडिओ तर साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करण्याआधी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या ज्या कमिटमेंट असतील त्या चॅनलवरती आपण ॲड करत जायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला, त्याचबरोबर अजून काय माहिती पाहिजे. बऱ्याच शेतकरी बंधूंची मागणी होती की सर नारळामध्ये व्हिडिओ बनवा. तर आज आपण जो संकरित नारळ Green मलेशियन आहे त्याची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर याचं वैशिष्ट्य म्हणजे हा नारळ लावल्यापासून आपल्याला 36 महिन्यामध्येच उत्पादन चालू होतं. पॉलिनेशन जात असल्यामुळे उत्पादन लवकर आणि खात्रीची रोपं, त्याचबरोबर सल्ला व मार्गदर्शन. तर आपण विषयाला सुरुवात करूया. आजचा जो नारळ लागवडीचा विषय आहे त्यामध्ये जर बघितलं तर हा संकरित नारळ, नारळामध्ये जी सुरुवात असते ती उंच जाणारी बाणवली, ज्याची उंची आपल्याला 35-40 फूट होणार आणि आपल्याला 7 ते 8 वर्षांनं फळधारणा चालू होणार. सरासरी एका झाडापासून 90 ते 120 नारळ मिळतात. अशी बाणवली जात, जी आपण फिरस्ती लोकं, आंध्रवाली लोकं जी म्हणतो, त्याचबरोबर घरातली लोकं जी देवाऱ्यामध्ये नारळ उगवतात ती जात असते बाणवली. विदाऊट पॉलिनेशन जात असल्यामुळे ती रोपं आपल्याला स्वस्त मिळतात. सरासरी ते जे रोप आहे ते 160 रुपयाला रोप आहे आपल्याला इथं जाग्यावरती. तर ते उंच जातं आणि नारळ काढणं आपल्याला अवघड जातं. पडल्यानंतरच नारळ आपल्याला काढावे लागतात आणि ती जात आहे फक्त खोबऱ्यासाठी. त्यानंतर दुसरी जात जी डेव्हलप झाली ती TD.
टीडी जातीमध्ये जर बघितलं तर टीडी जाती जी आहे ही नारळ लावल्यापासून आपल्याला 6 वर्षांनी उत्पादन चालू होतं. सरासरी एका नारळाला आपल्याला 125 ते 150 नारळ वर्षाकाठी उत्पादन मिळतं आणि फळधारणा जी आहे ती 6 ते 7 फुटावरती चालू होते. आता ह्या ज्या बाकीच्या संकरित जाती आहेत ह्यामध्ये कुठल्या जाती आहेत तर Green मलेशियन, लोटन, चेनंगी, त्याचबरोबर ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ आणि DT. तर ह्या ज्या संकरित जाती आहेत ह्या लावल्यापासून आपल्याला 3 वर्षामध्ये म्हणजे 36 महिन्यामध्ये आपल्याला उत्पादन सरासरी चालू होतं. सुरुवातीला 100-150 नारळ येतात, नंतर नंतर जसं नारळाचा बुंदा मोठा होईल तसं उत्पादन वाढत जातं. आता शेतकरी बंधूंना प्लस पॉईंट काय आहे की जी जमीन आपण शार्पट जमीन म्हणतो, नापीक आहे, ज्यामध्ये येड्याबाबे उगवतात, अशा ठिकाणी पण आपल्याला त्याचबरोबर खडकाळ काळी जमीन जरी असेल कुठल्याही जमिनीमध्ये येणारं आणि जास्त देखभालीचं पीक नसलेलं हे आपल्याला नारळ लागवडीचं आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष असणार आहे अशी संकरित जात Green मलेशियन. आता ही जी लागवड जर म्हटलं तर आपण प्लॉटमध्ये करताना 20 बाय 20वरती करायची आणि त्याच्यामध्ये 10 फुटावरती आपण बुटकी सुपारी, त्यामध्ये मोहित, विठ्ठल, मंगला डॉर्फ जाती असतात. ह्या जर जाती लावल्या तर आपल्याला त्या पण जाती सुपारी 3 वर्षात उत्पादन चालू होतं. आता नारळ हे जे पीक आहे एकलवृक्ष, ह्याला एकदा लावले की 50 वर्ष आपल्याला दुभत्या गाईसारखं याचं उत्पादन मिळत जातं. त्याचबरोबर 20 बाय 20वरती लागवड असल्यामुळे शेतकरी बंधूंना त्यामध्ये आंतरपिकं घेता येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना ह्यामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. सरासरी पहिल्यांदा आपण ह्याचं उत्पादनाचा विषय बोलू, त्यानंतर अनुदानचा मुद्दा आहे त्यावरती चर्चा करू. तर आजच्या ह्याच्यामध्ये आपण जी माहिती घेत आहोत Green मलेशियन, हे जर आपण नारळाची लागवड केली तर वर्षाकाठी आपल्याला 350 ते 450 नारळ हे उत्पादन आपल्याला चालू होतं आणि 375 रुपयाला रोप हे शेतकरी बंधूंना घरपोच मिळतं. त्याचबरोबर अनुदानला बिल मिळतं. आता ज्यावेळी आपण 20 बाय 20वरती लागवड केली की 3 वर्षांना सुरुवातीला 100-150 फळं, त्यानंतर जसा बुंदा मोठा होईल तसं आपल्याला अगदी चौथ्या वर्षी 250-300 नारळ आणि पाचव्या वर्षी सहाव्या वर्षी जर म्हणलं बुंद्याची साईज मोठी झाल्यामुळे आपल्याला नारळाची जी साईज येते, क्वांटिटी येते, ती आपल्याला 500-550 पण नारळ अगदी 600पर्यंत नारळ मिळायला चालू होतात. सरासरी हा नारळ जे आहे हा शाळेसाठी असतो. पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये 600 मिलीपर्यंत आहे. नारळ साईज मोठी असल्यामुळे बाजारामध्ये आपल्याला चांगली मागणी आहे. आता आपल्याकडे बुटक्या जातीमध्ये Green मलेशियन पहिली जात, त्याचबरोबर ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ ह्या सर्व जाती मिळतात. अगदी बुटक्या जाती असल्यामुळे आपल्याला जमिनीपासूनच फळधारणा चालू होते. त्याचबरोबर आता ह्याचं जे उत्पादन आहे हे आपल्याला 3 वर्षापासून सुरुवात होते आणि मध्ये 20 फुटामध्ये आपल्याला भरपूर दिवस म्हणजे आयुष्यभर आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना त्यामध्ये जर डॉर्फ सुपारी लावली तर त्याचं पण आपल्याला उत्पादन सरासरी एक झाड आपल्याला 3.5 किलोपर्यंत सुपारी देते. सुपारीची आज बाजारात किंमत बघितली तर किलोचा भाव सुपारी पिकल्यानंतर सोलल्यानंतर 800 ते 1000 रुपये किलो असते आणि बुटकी सुपारी असल्यामुळे खाण्यासाठी वापरतात. आता श्रीवर्धन सुपारी जी आहे, श्रीवर्धन रोटा ही पूजेसाठी वापरली जाते कारण साईज बारकी असते. मोहित विठ्ठल मंगला ही सुपारी जी आहे ही साईजला मोठी असल्यामुळे ती खाण्यासाठी वापरली जाते आणि किलोचा भाव आपल्याला सरासरी 800 ते 1000 रुपये किलोनं सुपारी जाते. आणि सुपारीमध्ये पण जास्त देखभालीची गरज नाही, कारण पिकल्यानंतर फक्त सुपारी सोलायची आणि वाळवून विकायची आहे, जिथं आपल्याला मशीन प्रोसिजरची काही गरज नाही. अगदी आपण घरगुती पद्धतीनं सुपारी पिकवून पिकल्यानंतर वाळवून विकू शकतो. तर सुपारी पण आपल्याला एका झाडापासून 3.5 किलोपर्यंत सुपारी मिळते. वर्षाकाठी आपल्याला सुपारीच्या एका झाडापासून 3-3.5 हजार रुपये आणि नारळापासून आपल्याला 350 ते 450 नारळ जे फिक्स मिळणार. त्याचबरोबर उत्पादनाचा बेस जर बघितला तर आपल्याला सरासरी 20 ते 22 रुपयानं जे नारळ जाग्यावर नेला जातो तर आपल्याला सरासरी 7 ते 9 हजार रुपये वर्षाकाठी जे झाड उत्पादन देते. त्यामध्ये ही Green मलेशियन जी जात आहे, संकरित हायब्रिड व्हरायटी आहे, पॉलिनेशन जात असल्यामुळे गॅरंटी आपल्याला 36 महिन्यानंतर उत्पादन हे चालू होतं आणि आपण 20 बाय 20वरती लागवड केल्यानंतर आपल्याला आंतरपिकाचं पण उत्पादन निघत असतं. आता शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आता आपण स्टेजमध्ये रोपं बनवत असतो. व्हिडिओ आपण फिरून बघणार आहोत. आता पहिली स्टेज जर म्हणलं तर टोटल हा 60,000 रोपांचा जो प्लॉट आहे ह्याच्यामध्ये जर म्हणलं तर पहिला लॉट जो असतो, कारण एकदम रोपं तयार केल्यानंतर एका दिवसामध्ये रोपं विकली जात नाहीत, तर त्याला सिस्टीम असते. आता हा जो पहिला प्लॉट आहे बघू शकतो आपण, हा जूनमध्ये विक्रीला झाडाची पानाची संख्या 6 पानावरती रोप असतं आणि 375 रुपयाला हे रोप आपल्याला घरपोच मिळत असतं.
अशा प्रकारे आता हे जे पहिला प्लॉट आहे, त्यानंतर सेकंडला जो आहे, सेकंडला म्हटलं तर त्या रोपाची उंची अशी असते. अगदी आपल्याला जुलै ऑगस्टमध्ये ह्या रोपाची जी उंची आता व्हिडिओमध्ये पाहत आहोत ती अशा प्रकारे डेव्हलप होणार आहे. त्यानंतर अशी जी आम्ही 60,000मध्ये जी वर्गवारी केलेली आहे त्यामध्ये कारण ही जी रोपं आपण 3 स्टेजमध्ये बनवण्याचं कारण की रोपांची क्वांटिटी जास्त असल्यामुळे ही जशी शेतकरी बंधूंना देऊन प्रत्येक स्टेजमध्ये आता हा थर्ड पोर्शन आहे आपला, ज्यामध्ये आता रोपाची ग्रीप चालू झालेली आहे. सुरुवात पहिल्या 2 व्हिडिओच्या भागामध्ये आपण चांगली सेट झालेली रोपं बघितलेली आहेत. साधारण जी बॅग येते 12 ते 15 किलोची आणि आपल्याला हे 375 रुपयांनी पोच होतं. सुपारी जर म्हटलं तर सुपारीची किंमत आपल्याला 80 रुपयाने पोच होते. कमीत कमी आपली ऑर्डर जी आहे शेतकरी बंधूंची ही 2 एकर ऑर्डर असावी तर आपल्याला ही 375 रुपये दराने पोच होणार गाडीभाड्यासहित. थोड्या क्वांटिटीला आपल्याला ही रोपं गाडीभाड्याकडून परवडत नाहीत, त्यांना आम्ही इथं जाग्यावरती 350 रुपये रोप देत असतो. आता खात्रीशी रोपं म्हणजे आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. महाराष्ट्रात मी सुरुवातीला ज्या बागा दिलीत तिथं आता उत्पादन जे चालू झालेलं आहे. त्याचबरोबर खात्रीशी रोपं असल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना आपली जी नर्सरी जी ॲड होते ही फक्त माउथ पब्लिसिटीवरती. आज जो आपला 4 लाख कस्टमरचा बेस आहे हा रिझल्ट दिल्यामुळे कस्टमरचा बेस तयार झालेला आहे. त्याचबरोबर कस्टमरच्या पासूनच आपल्याला बेस तयार झालेला असतो. तसेच रोपंही आपल्याला दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. आता ह्याच्यामध्ये ही रोपं ज्यावेळी आपण 3 स्टेपमध्ये बनवलेले आहेत, ही रोपं विक्री झाल्यानंतर शिल्लक जी राहतात दसऱ्यामध्ये ते आपण रिबॅगिंग करत असतो आणि हाच नारळ आपण 60 किलोच्या बॅगला ज्यावेळी शिफ्ट करत असतो त्यावेळी तिची किंमत आणि रोपाचं वय 2.5 वर्ष होत असतं आणि 60 किलोच्या बॅगमधील रोप आपल्याला 850 रुपयाला आहे. आता 60,000मध्ये आपले नारळ जे विकला जाईल तो 50,000पर्यंत विकला जातो. दरवर्षीच्या अनुभवानुसार 50-55 हजार रुपये ज्यावेळी विकले जातील, जी राहतील ती रोपं रिबॅगिंगला आपल्याला 60 किलोच्या बॅगमध्ये असतील. त्यानंतर ती रोपं 850 रुपयाला इथं जाग्यावरती 2.5 वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं. त्यानंतर आपल्याकडे 150 किलोच्या बॅगला रोप आहे, तिची किंमत 2000 रुपये असते. ते जे रोप आहे ते लावले की आपल्याला 1 ते 6 वर्षात उत्पादन चालू होतं. तिची खालची जी पिशवी आहे ती 150 किलोची आहे. रोपाचं वय 3.5 वर्ष असतं. आता शेतकरी बंधूंनी नारळ नुसती लागवड करताना त्यामध्ये आपण सुपारी जर घेतली तर आपल्याला दुहेरी फायदा होईल आणि उत्पादनाचा बेस चांगला मिळेल. आता हा नारळ जमिनीमध्ये लावल्यानंतर पहिली स्टेप असणार आहे तिची पानं फाटणे.
पानं फाटणे म्हणजे ही पानं फाटल्यानंतर नारळाचं रोप असतं, ही झावळी तयार करताना रोप वाढायला चालू होतं. सुरुवातीची स्टेज जर म्हणलं तर पानं फक्त अशी राहतात. ती पानं ज्यावेळी अशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघू शकतो आपण, ही जी पानं आहेत ही पानं फाटल्यानंतर म्हणजे झावळी केल्यानंतर रोपाला ग्रीप लागत असते. तर आपल्याला ही रोपं ज्यावेळी आपण 10 ते 12 किलोच्या बॅगमधलं रोप 375 रुपये पोच, यामध्ये संकरित जाती Green Malaysian, green dwarf, Luton, चेनंगी. आता ह्या जातींचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या जाती नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी तयार होतं आणि 11 महिन्यामध्ये याच्यामध्ये नाही तोडलं तर खोबरं तयार होतं. 2 in 1 दोन्हीसाठी वापरात येणाऱ्या जाती. त्याचबरोबर आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. आता जे व्हिडिओमध्ये आपण 3 जे स्टेप केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आता याला शासकीय अनुदान, शासकीय अनुदान जर म्हणलं तर भाऊसाहेब फुंडकर योजनेखाली अडीच म्हणजे 1 हेक्टरला 100 गुंठेला जे आपल्याला अनुदान आहे ते 80 ते 82 हजार रुपये अनुदान भाऊसाहेब फुंडकर ह्या योजनेखाली आपल्याला घेता येतं. 3 टप्प्यामध्ये अनुदान येतं. शेतकरी बंधूंना संकरित जातीला अनुदान नसतं, त्यासाठी आपण त्यांना बाणवली जी जातीची हे आहेत रोपं त्याचं बिल द्यावं जोडावं लागतं आणि त्यावरती त्यांना अनुदान हे घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, असं सर्व योजनांसाठी आपल्याला त्या ह्याच्यामध्ये सरासरी 80 ते 82 हजार रुपये आपल्याला 100 गुंठे म्हणजे 1 हेक्टरसाठी हे अनुदान आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये पेरू, जांभळ, कोकण बाडोली, त्याचबरोबर सफेद जांभळ, चिंच, PK म्हणून असते, फणसमध्ये व्हिएतनाम सुपर आर्ली, त्याचबरोबर आंबा केशर आंबा जो डबल बाट आहे तो आपल्याला 150 रुपयानं पोच होतो आहे. फक्त शेतकरी बंधू आपल्याला क्वांटिटीमध्ये असेल तर रोपं ह्या दरामध्ये पोच देता येतात. सर्वात स्वस्त रोपं, खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, हे सर्व गोष्टी आपल्याला मिळतील. फक्त क्वांटिटीमध्ये असेल तर महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. आता केशर आंबा जे डबल बाट आहे ते जे रोप आहे 5 किलोच्या बॅगमध्ये आहे, ते जर आपण 1 एकर म्हणजे 750 रोपं 12 बाय 6वरती लागवड केल्यानंतर बसतात. ती जर तेवढी रोपं असतील तर आपल्याला 150 रुपयाने पोच होतं.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी संकरित Green मलेशियन नारळ बघतो, 600 मिलीचे पाणी आणि सर्व जातींच्यामध्ये टॉप असणारी ही Green मलेशियन जात जी आहे, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्याला नारळ साईज मोठी मिळते. तसेच रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ जरी माझे मोठे असतील आणि सरळ साध्या सोप्या भाषेत असतात, त्यामुळे समजण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे, त्याचबरोबर जे कस्टमरला आम्ही सर्व्हिस देतो आहे त्यामध्ये आपल्याला रोप लागवडीपासून सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल आणि खात्रीची रोपं. 1982ची नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, तसेच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असल्यामुळे आणि ह्याच्या आधी ज्या आम्ही बागा दिलेल्या आहेत त्या डेव्हलप झाल्या आहेत, उत्पादन चालू असल्यामुळे आपल्याला खात्रीशी रोपं हे सर्व एका छताखाली. त्याचबरोबर आपण व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं तर आपल्या व्हिडिओला 6000 व्हिडिओ आहेत, ते पाहण्यासाठी चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, तसेच बुकिंगनंतर रोपं घरपोच. व्हिडिओमध्ये आपण 3 लेअरमध्ये रोपं बघितलेले आहेत, जी 1.5 वर्षाचं रोप, 18 महिन्याचं रोप जे असतं ते आपल्याला 350 रुपये इथला दर आहे, 375 रुपयाने पोहोच होतं. कमीत कमी 2 एकरची ऑर्डर असेल. आणि नारळ म्हटलं तर शारपड खाडपड जमीन, कुठल्याही जमीन देणारं पीक. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन तर हे तीन.